नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर नियमित वेतन देयक बाबत मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर महिन्याचे नियमित वेतन देयक सादर करण्याबाबत वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहेत. सदर वेळापत्रकानुसार माहे नोव्हेंबर 2024चे वेतन देयक सादर करताना DDO 1 यांनी DDO 2 कडे देयक फॉरवर्ड करण्याकरिता दिनांक 13/11/2024 पर्यंत कालावधी देण्यात आला आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक गटशिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीस्तव पंचायत समिती स ले अ यांना दिनांक 15/11/2024 पर्यंत सादर करण्याचे निर्देश आहेत. तर DDO 2 ने शालार्थ प्रणालीतून देयक DDO 3 कडे 19 नोव्हेंबर पर्यंत सादर करण्याचे निर्देश आहेत. तर हायस्कूल मुख्याध्यापक गटशिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्यासाठी दिनांक 22/11/2024 पर्यंत मुदत आहे. सदर वेतन देयके सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांचे प्राण क्रमांक प्राप्त झालेले आहेत अशांचे माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतन देयकातून NPS रक्कम कपात करण्याचे, तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होणार असतील अशांची NPS वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नयेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना शालार्थ ID मिळाले आहे अशांचे मानधन हे शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याचे निर्देश आहेत. तर नवनियुक्त शिक्षण सेवकांना मानधन अदा करताना त्यांचे बँक खाते क्रमांक व IFSC code Shalarth प्रणालीमध्ये CMP bank डिटेल्सच्या या टॅबचा वापर करून व्हेरीफाय करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर ब्रोकन कालावधीचे वेतन काढण्याकरिता संबंधित गट शिक्षण अधिकारी यांच्या परवानगीने काढण्याचे निर्देश आहेत. धन्यवाद.